उत्तुंग भरारी घेऊया,
उत्तुंग भरारी घेऊया,
उत्तुंग भरारी घेऊया उज्ज्वल भविष्यासाठी.
एक दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे हिंदी भाषिक सेलचे अध्यक्ष मनीष दु दुबे यांनी खास करून एक नवं अभियान सुरू केलेलं आहे. जे हिंदी भाषिक आहेत त्यांना जर मराठी शिकायचं असेल तर या अभियानाचा त्यांना फायदा होऊ शकतो. मराठी वर्णमाला आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी शिकवण्यासाठी हे अभियान हिंदी भाषिकांच्यासाठी हिंदी भाषा सेलचे अध्यक्ष आमचे मनीष दुबे यांनी आजपासून सुरू केलेलं आहे. त्याची सुरुवात आज या ठिकाणी त्यांनी केलेली आहे.
एक दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती. मी मराठी.